आईकडे आलो आपण आणि आता विचारूया काय झाला, कशा घेतलं मोबाईल आई?
मोबाईल फुटलो.
<laughs> आईच्या पहिल्या फोनची काय अवस्था झाली आहे बघा.
दोन भाग झाले त्याचे.
कसो काय झालं, फुटलो कसो,
पडलो तर
काय केल्यानंतर बघा फोनचा.
आधी त्याच्यावर पाय पडलेलो तेव्हा तो थोडं वरची काच गेलेली.
आईचो हिचोच पाय पडलेलो आणि त्याच्यामध्ये त्याची काच गेली. सो आता कसलो फोन घेतलो आई? कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आजसुद्धा घराकडे नाही, आजसुद्धा ब्लॉग उशीरच चालू होतो एकदम. हल्ली मॅचच्या गडबडीमुळे हल्लीचे ब्लॉग उशीरच चालू झाले, दोन दिवस ब्लॉग आलाच नव्हता. आणि आता पण बघू शकताय इकडे कामच चालू आहे, एकदम लांबून तुम्हाला दिसणार पण नाही. हा बघा आना इकडे कामावरून येऊन स्टेज वगैरे बराच उशीर झालेला आहे आम्हाला बघितलात तर. आता आठ वाजायला आलेले आहेत करेक्ट. इकडे स्टेज तर झाला आहे आणि आना आणि शुभू दोघांनी म्हणून स्टेजचं काम केलं. मी पण आज कामावरून एकदम उशिरा आलो. हे बघा आता टेम्पोची वाट बघतोय. त्या दिवशी जशी गाडी आली तशी आता परत न्यायला येते. वाट बघतोय त्यांची, झाल्यानंतर सगळं सामान भरायचा, परत नेऊन उतरवायचा आहे कुडामध्ये नेऊन. तयारी करताना भारी वाटतं आना, म्हणून उतरताना गुटाळताना
का बांधताना कंटाळा येता, उतरूक काय वाटणार नाही. बाटले बिटले भरलेले आहेत पाणी.
आणि बांधताना जरा उत्सुकता असतं मरे <laughs> कार्यक्रम हा.
आणि कार्यक्रम झालो काय <laughs> मागीर झाला.
आणि ब्लॉग पण न येण्याचं कारण आणि उशीर झालो तो सुद्धा एकाच गोष्टीमुळे, तो म्हणजे आमचे मेंबर कमी असत, जसं की ब्लॉगमध्ये बोलले. तर आता दोघ जण, एक गोव्याक एक मुंबईक, आता तिघच जण असो आम्ही हयसर. अशीच गडबड होती मॅच चालू होऊच्या अगोदर पण, तांकां सुट्टी नाही त्याच्यामुळे.
पिशवी दे.
तर आता करू गया काय नाही, करतलो हळूहळू काय ना, होय तसं करतलो, बरं करतलो.
हो पण पुरा करतो.
तर सामान भरतो, टेम्पोची वाट बघूया. फायनली मंडळी आपला टेम्पो तर आलेला आहे.
पाठीमार येऊन दे.
पहिले मानगे बरोबर असतो.
बस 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 हसन दे.
गाडी तर आली, आता सामान पटापट लोड करूया.
तुमची लाईट ह्या काय रे बंड्याची? काय रे एक डीम हा काय?
तिला
होय
नाही येणार नाही.
दुसरीकडे रो
ह्या साईडीन रे ह्या.
क्रॉस रे तसं. उचल उचल दाब बंटी खाली दाब.
मंडळी टेम्पो तर निघून गेलेला आहे सामान भरून आत्ता. आणि काल लकी ड्रॉसाठी आम्ही चिठ्ठ्या ठेवलेल्या बॅटसाठी, तर बॉक्स भेटला आम्हाला.
आता मी परत येतो.
आणि आज बघूया एक एक काढून बघूया. आणि मी असाच टाइमपास म्हणून एक एक काढतोय, बघूया कोणाची निघते चिठ्ठी. हा ना काढ, थोडे चिठ्ठी उघडले रे तरी पण एक घापकन काढ.
काढू
चल बंद चिठ्ठी काढ, उघडलेली काढ नको.
दिसाक नको बंद चिटी.
हां चल, हे ती एक काढली, मी एक काढली. कोणचं नाव येतं बघूया. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर बघूया आता काय नाव कोणाचं.
अरे साहिल कुंभार आमच्यातला भावकीतला माझ्या
अरे साहिल, साहिल कुंभार, हे ओळखीचं. हा अना कुंभार आणि साहिल कुंभार आता माझ्याकडली. चल ती उघड.
भावकी माझी काढलं काय
कोण?
संकेत गावडे.
संकेत गावडे. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर नक्की कमेंट करा संकेत गावडे.
पण हे आज टाइमपाससाठी गेलो.
आता ओके, तर ह्या कचरा कुंडीत टाकू काय आणि कचरो कचरा कुंडी त्यासाठी का आपण जाताना घेऊन जाऊया.
चल उचलूया, घेऊन जाऊया.
ओके चल पुट्ट पण घेऊया.
ह्यो पुट्टो पण घेऊन चला.
चलो let's go. आणि आपली झाडू आणि थोडासा चुनो वगैरे सामान रवलेला आपण हेच विसरान गेलेलो पताका. आणि
आज आठवण येईल सगळ्यांना.
आज आठवण येते सगळ्यांनी होची. चला let's go.
चला
आता खंय जावचा आना आपणाक?
घराकडे
आता कुडाला जावचा आपणाक.
सामान
चला
काल खेळलो कोणतरी, हरलो वाटता, खूप चिडलो, बुटच फाडून टाकले.
होय मरे बूट पण टाकले नाही, कचरो सगळं साफ करू काय आना तो.
हो परवा येऊ येऊया ना परत. होय उद्या
येस, आपण पसरवलेलं कचरो सगळं एकटी करूया काय ना.
उद्या येऊया, उद्या उद्या संध्याकाळी येऊया.
Yes
A few moments later.
Finally मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट घरी. तर सामान वगैरे आपला पोच करून झालेला आहे आणि रात्रीचा वेळ होता त्याच्यामुळे काही जास्त दाखवलेला नाही. घरी आलोय, आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे चेंज करून झालेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईला कुठचा मोबाईल घेतलाय ते तुम्हाला दाखवतो आणि का घेतला ते पण सांगतो. चला जाऊया डायरेक्ट आईकडे. आता आईकडे आलो आपण आणि आता विचारूया काय झाला, कशा घेतला मोबाईल आई.
मोबाईल फुटलो.
<laughs> आईच्या पहिल्या फोनची काय अवस्था झाली आहे बघा.
दोन भाग झाले त्याचे.
कसो काय झालं, फुटलो कसो,
पडलो तो.
काय केल्यानंतर बघा फोनचा.
आधी त्याच्यावर पाय पडलेलो तेव्हा तो थोडं वरची काच गेलेली.
आईचो हिचोच पाय पडलेलो आणि त्याच्यामध्ये त्याची काच गेली. सो आता कसलो फोन घेतलो आई.
हे बघ.
<laughs> सो हे बघा असलो फोन असा, तुमका मोबाईल दाखवते कसलो असा तो. कसल्या कंपनीचो आई?
मोठं.
Moto G four, Moto G four. Mobile तर अनबॉक्स करून झालेलो असा, कारण आपणाक येऊक उशीर झालेलो त्याच्यामुळे.
माया झालेला काय पडलं त्या वाटलेला आता पंधरा वीस दिवस तरी गावाचं नाही, पण लगेच दुसऱ्या दिवशी घेऊन दिल्याने. पप्पा, बाबू आणि दिव्या.
दिव्या पप्पा आणि बाबू यांच्याने घेऊन दिले नाही, माझा काही विषय नाही <laughs> मी काय नाही याच्यात.
हे बघ.
सो हे बघा असा मोबाईल, मोबाईलचा लुक असा हे बघा.
आईचो पहिलो नवीन मोबाईल. तर अशा प्रकारे हा मंडळी बघू शकताय, जसं की दाखवले तुमका मोटोचो
मोठंच मोठंच.
मोठंच मोठं. आई खुश, एकदम खुश.
हम्म.
कसं वाटता?
मी ठरवलेलं काय सांगायचं, बारको घेऊन द्या <laughs> साधो फोन. तर दिव्या बोलला नको. मी म्हणजे थोडे दिवस नकोच बनवतोय, दिव्या बोलला नको, कारण बरा नसला काय असलं तर कळायचं नाही काय, त्यासाठी आम्ही मोबाईल घेऊयाच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आई काय बघता तर ब्लॉग बघता दिवसभर, त्याच्यामुळे
जास्त पैसे दिव्याचे आहेत. हम्म, मी जास्त जास्त तर यूट्यूबवरती व्हिडिओ बघते काय काय रेसिपींचे किंवा आमचे ब्लॉग असतात, अजून कोणाकोणा बरेच जणांचे बघते मी, जे मला आवडतात.
सो ह्या चालू असता आईचा.
आणि रेसिपी जास्तीत जास्त रेसिपी <laughs> कारण मग नंतर काहीतरी शिकायला मिळतं त्याच्यातनं, म्हणून तर मी रोज रेसिपी बघते जास्तीत जास्त.
आणि बनवून बनवून घालता आमका परत करून.
हां, बरेच जणांका वाटतं काय कॉपी करतात, पण तर तसं मी कारण मला काय सगळ्याच येणार नाही, तर मी व्हिडिओ बघून बघून ट्राय करते एक एक.
हां, पण बघून जा करता तर व्यवस्थित करता इतक्याच असा.
हां, ता व्यवस्थित होता, फसणार नाही. फक्त काय जर माझा नसता <clears throat> म्हणजे माझे स्वतःची रेसिपी असं काय नसतं, मी बघूनच करते जसं.
आणि बाकी आम्ही जे बनवतो ते का पारंपरिक आपले रेसिपी असत
हां, आणि आमचे जे आहात रोजचं जेवणातला ता काय आपला घरगुती रोजचं माहितीच असता, आमटी भात मासे चिकन.
ते, आणि परत आपले कोकणातले डिश असत जे आपण पहिल्यापासून बनवून दिलेलं असं
हां, काय काय घावणे किंवा काय हे जे आई आणि जुने करीत येले ते सगळे माहिती आहेत. पण हे नवीन काहीतरी असा ट्राय केला होता ता यूट्यूबवरनं बघूनच केलेला असता. <laughs> तर ह्याच्यासाठी खुश मस्त.
दाखवचा रवलेला.
हम्म. दोन दिवस शांत होता आता ते.
हा, दोन दिवस बिना मोबाईलची होती आई,
हम्म, दोन दिवस माझ्याकडे मोबाईल नव्हतो, तर दिव्यानंच बघल्यान, तर दिव्या बोललो नको आपण मोबाईल घेऊयाच.
कारण तो मोबाईल पहिलो मोबाईल पण भरपूर अटका.
हम्म, अटका आणि यांका काय कॉन्टॅक्ट होय नाही, मी घराकडे असलंय काय,
हां, फोन वगैरे उचलूचो असलो तर खूप वेळ त्याका असो आन्सरिंग करीत राहायचो लागा, आणि त्याची रॅम वगैरे कमी होती त्याच्यामुळे.
पण कळा पटकन ह्याच्यातलं सगळं माहिती.
हां, जुना मॉडेल होता,
हम्म, कळा पटकन. हे थोडं थोडं काय काय हा तर वेगळाच, आता कळणार ना पटकन, विचारित राहावं लागतं.
फीचर्स वेगळे असतले. येस.
जुना तसं ना अजून व्हायब्रेट होता काय चालू होईत वाटतं केलं तर.
आता काय, आता जेवचो टाइम,
हम्म, आता जेवचो टाइम.
आता जेवणाचो टाइम.
वाजले किती, साडेनऊ झाले.
टाइम भरपूर झालो, मॅचीच्या गडबडी झाली सगळी, टाइमच घरातच नीट नाही. धाव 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 धाव.
आणि पप्पाचं लक्ष टी व्ही रा पिक्चर चालू आहे. <laughs>
तर अशा प्रकारे आहे आईचा मोबाईल. आणि जसं की बोललो आता टाइम झालेला आहे आणि आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.